वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही शेतकऱ्यांचे कांदे विकून शेतात पडलेले आहेत, ते सुद्धा काळपट पडलेले आहेत. तसेच काही कांदे शेतकऱ्यांच्या शेतात कापण्याचे बाकी आहेत, ते कांदे पूर्ण नष्ट झालेले आहेत, पूर्ण सडलेले आहेत. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे कांदा झाकण्यासाठी ताडपत्री कागद नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिंपळनेर परिसरात मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा उत्पादन करीत असतात. पिंपळनेर परिसरात गारपीट पाऊस होऊन देखील शेतकरी बांधावर जाऊन तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले नाही, त्यामुळे शेतकरी प्रशासनावर संतापले आहेत. साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काही शेतकऱ्यांचे कांदे शेतात पडलेले आहेत, ते काळपट झालेले आहेत. तसेच कांदे अजून उपटण्याचे बाकी आहेत, ते सुद्धा कांदे पूर्ण नष्ट झालेले आहेत, पूर्ण सडलेले आहेत. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही संजय बच्छाव, त्यांच्यानंतर संजय भदाणे, त्यांच्यानंतर अनिल भामरे आणि गंगाधर शिंदे आणि इतर शेतकरी बांधव सर्वांच्या वतीने आम्ही एक आवाहन करतो की तहसील कार्यालयाला आज निवेदन देऊन तलाठी कृषी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि त्वरित आमच्या शेतकरी बांधवांना विक्री दीड लाख रुपये मदत अशी मिळावी म्हणून हे सरकारला विनंती करतो. आणि आज कवडीमोल दराने कांदा विकला जातोय, त्याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. उद्या तुम्ही बंदी कशाला करता? आज निर्यात बंदी केली नसती तर आज शेतकऱ्यांवर ही वेळ आली नसती. म्हणून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून शेतकरी बांधवांना एकरी दीड लाख रुपये मदत मिळाली पाहिजे असे निवेदन अप्पर तहसीलदार पिंपळनेर यांना दिलेले आहे. यावेळी निवेदन देताना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाणे, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्छाव असे अनेक शेतकरी बांधव निवेदन देताना उपस्थित. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, कॅमेरामॅन श्रीकांत लाडेसह प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
गेल्या अनेक दिवसापासून साक्री तालुका पिंपळनेर परिसरातील व साक्री तालुक्यातील अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. काही जणांचे कांदे उपटून शेतात पडलेले आहेत, ते सुद्धा काळपट पडलेले आहेत आणि तसेच इतर जणांचे कांदे अजून उपटण्याचे बाकी आहेत, ते सुद्धा कांदे पूर्ण नष्ट झालेले आहेत, पूर्ण सडलेले आहेत. म्हणून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही संजय बच्चाव, त्याच्यानंतर संजय भदाने, त्याच्यानंतर अनिल भांबरे आणि मी गंगाधर शिंदे आणि इतर शेतकरी बांधव सर्वांच्या वतीने आम्ही एक आश्वासन करतो की तहसील कार्यालयाला आज निवेदन देऊन तलाठी व तहसीलदारांनी, कृषी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याच्यावरती पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि त्वरित आमच्या शेतकरी बांधवांना एकरी दीड लाख रुपये मदत अशी मिळावी म्हणून हे सरकारला विनंती करतो. आणि आज कवडी मोल दराने कांदा विकला जातोय, याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजपर्यंत सरकार म्हणतं कांदे जास्त पिकवतात, हा आम्ही पिकवतो, तेवढं आम्ही पिकवतो, पण तेवढं तुम्ही निर्यात पण होऊ द्या. निर्यात बंदी कशाला करतात? आज निर्यात बंदी केली नसती तर आज शेतकऱ्यावरती वेळ आली नसती. म्हणून आज महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरीच्या शेतकरी संघटनेच्या वतीने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. सरकारने त्वरित पंचनामे करून आणि भरीव ती मदत शेतकरी बांधवांना मिळावी.